बातमी आहे जुन्नर तालुक्यातील Narayangaon वारुळवाडी येथून. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून वारुळवाडी येथील एस.आर. केदारी बालक विद्या मंदिरमध्ये योग दिन येथील चिमुरड्यांनी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला. प्रथम शाळेचे चेअरमन अरविंद भाऊ मेहेर व उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीचे व ओंकाराचे पूजन करण्यात आले. यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचे शाळा प्रशासनातर्फे गुलाब पुष्प देऊन यथोचित मान सन्मान करण्यात आला. सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक वर्ग व शाळेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी योग शिक्षिका भालेराव मॅडम यांच्या मार्गदर्शनानुसार योगाचे धडे गिरवले. तसेच योग शिक्षिका भालेराव मॅडम यांनी जागतिक योग दिनानिमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना योगाची माहिती व महत्त्व सांगितले. यात शाळेचे चेअरमन अरविंद भाऊ मेहेर व मुख्याध्यापिका सुनीता पारखे मॅडम याही सहभागी झाल्या होत्या. आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनीही यावेळी योगासनाचे धडे गिरवले. या कार्यक्रमासाठी ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, कार्याध्यक्ष, कार्यवाहक, चेअरमन तसेच बालक मंदिर समितीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे मॅडम यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बांगर मॅडम यांनी केले व उपस्थितांचे आभारही मानले. अशा प्रकारे अतिशय उत्साही वातावरणात जागतिक योग दिन बालक विद्या मंदिरमध्ये साजरा करण्यात आला. ह्याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे व ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.